आज झटकीपट अशी आपल्याला इडली तयार करायची आहे. सकाळी काय करायची घाईची वेळ होती, त्याच्यामुळे असं ठरलं की आपण इडली तयार करू, पण इडलीची तर काही तयारीच केलेली नव्हती. मग लक्षात आलं का हां, आपल्याला रेडीमेड इडलीचं देखील पीठ मिळतं. तर रेडीमेड पिठापासून आपल्याला इडली कशी करायची व सांबार कसा करायचा, त्यासाठी होममेड सांबार मसाला देखील कसा करायचा, तर ते देखील आज आपण बघणार आहोत. एकदम झटकीपट अशी आपली इडली तयार होणार आहे. चला तर त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे, पण कुकरमध्ये आपल्याला मुगाची डाळ शिजवून घ्यायची आहे. तर थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये भाज्या देखील शिजवून घ्यायच्या आहे. यामध्ये आता माझ्याकडे डांगर होतं आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा देखील होत्या, तर ते त्याच्या फोडी मी करून घेतलेल्या आहे व डांगर टाकल्यानंतर मी वरच्यावर अशा शेवग्याच्या शेंगा टाकून घेतल्या, म्हणजे जेणेकरून त्या एकदम असा त्याचा गाळ होणार नाही. व चवीपुरता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, थोडी हळद घालून घ्यायची आहे व आता आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आता आपल्याला सांबार मसाला कसा बनवायचा आहे ते बघूया. त्याच्या आधी आपल्याला हे रेडीमेड जे पीठ आणलेलं आहे ते आपल्याला त्याच्यात मीठ नसतं, तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे व चवीपुरता मीठ घालून आपल्याला ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता हे जर तुम्हाला इडली बनवायचं आहे तर यात अजिबात पाणी घालायचं नाहीये, पण जर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर मात्र आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बघा आता हे मीठ घालून फेटून घ्यायचं आहे, याला जास्त फेटायची गरज पडत नाही, छान असं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इडली पात्र तयार करून घ्यायचं आहे. आता हे पिटलेलं पीठ जे आहे आपल्याला इडली पात्रामध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळ्या खाच्यांमध्ये आपल्याला हे इडलीचं जे पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे चारही स्टँड जे आहे ते मी भरून घेणार आहे आणि आपल्याला आता हे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे व त्यात मी स्टँड पण घातलेला ठेवलेला आहे आणि आता त्यावर आपण इडली पात्र जे तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचं आहे व त्यावर आपल्याला एक झाकण पण ठेवून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आता यावर आपल्याला झाकण झाकून घ्यायचं आहे व पंधरा मिनिटं ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. बघा आता इडली छान अशी पंधरा मिनिटं वाफवून होत आहे, तोपर्यंत आपल्याला इथे सांबार मसाला तयार करायचा आहे. आता सांबार मसाला तयार करण्यासाठी मी इथे काही लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. त्याच्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे, मिरे घेतलेले आहे, त्याच्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे, धणे घेतलेले आहे व त्यानंतर मी यामध्ये मेथी दाणे देखील घेतलेले आहे. त्यामुळे कढीपत्ता आणि मेथी दाण्यामुळे आपला सांबार मसाला एकदमच छान होतो, एकदम मस्त होतो. आता आपल्याला हा छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, अगदी खमंग वास येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
बघा आता आपला हा परतवून झालेला आहे. इथे एका प्लेटमध्ये आपल्याला हा काढून घ्यायचा आहे व तो गार करून घ्यायचा आहे. इथं एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. एकदम छान वास येतो. तुम्ही तुमच्या आवडीने ज्या पण तुमच्याकडे लाल मिरच्या वगैरे असेल त्या तुम्ही टाकू शकता. आता इथे तोपर्यंत मसाला थंड होतो आहे तोपर्यंत मी एका कढईमध्ये इथे मी जिरं व मोहरी टाकून घेतलेली आहे. छान अशी ही तडतडली की आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी जर दिली तर सांबाराला एकदम छान अशी मस्त खमंग अशी चव लागते. आता कढीपत्ता झालेला आहे, छान परतून घ्यायचा आहे तो आपल्याला. त्याच्यानंतर मी हिंग घालाय घालून घ्यायचा आहे. मी डाळ शिजवताना देखील मी हिंग घालून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला कांद्याचे मोठे मोठे कापच करून घ्यायचे आहे. इथे मी तीन कांद्यांचे काप करून घेतलेले आहे व ते मस्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला. या फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. अगदी कांदा लालसर एकदम परतला गेला की त्यामध्ये आपल्याला मग आता एक वाफ काढून घ्यायची आहे. ही वाफ निघत आहे तोपर्यंत आपला हा मसाला देखील सांबार मसाला गार झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला मस्त ग्राइंड करून घ्यायचा आहे. आता ग्राइंड करताना त्याच्या आधी आपल्याला इथं माझ्याकडे लाल मिरची नसल्यामुळे इथं मी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. एक चमचा व एक चमचा मी आमचूर पावडर टाकून घेत आहे व हे मिक्सरला मी ग्राइंड करून घेत आहे. बघा इथे आपला मस्त सांबार मसाला रेडी झालेला आहे. एकदम सुंदर असा वास पण येत आहे, तुम्ही बघू शकता. चला आता इथे एक वाफ काढलेली आहे. आपला कांदा पण मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो जो आहे कट केलेला, दोन टोमॅटो मी कट केलेले आहे, ते देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे देखील मी मोठे मोठेच कट केलेले आहे, हे पण आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता हे परतत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बघा एवढं बोलता बोलता आपले आता टोमॅटो आणि कांदे सुद्धा छान परतत आहे. बघा आता यामध्ये मी दोन शिमला मिरची छान मोठ्या मोठ्याच कट करून घेतलेले आहे, त्या देखील आपल्याला कांदा टोमॅटो बरोबर छान परतवून घ्यायचे आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. बघा आता तोपर्यंत आपल्याला बघा आपल्या ह्या इडल्या देखील थंड झालेल्या आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम छान असे मस्त निघून जातात आणि छान एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की असं विकतचं पीठ आणून करून बघा, एकदम छान झालेलं आहे. म्हणजे आयत्या वेळेस जर आपल्याला काही करायचं नसलं किंवा गडबड होत असली की काय करावं, त्यावेळेस मात्र हे आपण आयतं पीठ आपल्याला जर मिळालं तर छानच आहे आणि आपण हे लगेच वेळेवर भरपूर असा हा नाश्ता तयार करू शकतो. बघा कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मस्त शिजून गेलेले आहेत.
असं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण मध्ये पावडरी मसाले टाकूया. यामध्ये मी हळद घालून घेत आहे, त्याच्यानंतर धणेपूड घालून घेत आहे. तुम्हाला आवडेल ते तुम्ही पावडरी मसाले टाकू शकता आणि तिखट पाहिजे असेल तेवढं टाकू शकता. आता इथं पण मी तिखटपणानुसार मी तिखट घालून घेत आहे. बघा, हे सांबार थोडं तिखट असलं तरच छान लागतं. आणि आता आपण हा जो सांबार मसाला तयार केलेला आहे हा मी दोन चमचे टाकून घेत आहे. वास पण इतका सुंदर येत आहे. आणि आता हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहे. इथे आपला कुकर देखील गार झालेला आहे. आता यामध्ये आपली डाळ शिजलेली पण आहे आणि आता यामधल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या थोड्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि नंतर आपल्याला ही डाळ पूर्ण आपल्या त्या याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि भाज्या देखील त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे व हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ शिजलेली जी आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही डाळ शिजायला जास्त वेळ पण लागत नाही, एकदम छान शिजते. आता यामध्ये तुम्हाला आवडीप्रमाणे जितकं तुम्हाला सांबार बनवायचा आहे, क्वांटिटी जेवढी वाढवायची असेल तेवढी तुम्ही वाढवू शकता. एकदा ह्या पद्धतीने करा, कारण खूपच खूप म्हणजे खूपच छान झालेलं होतं. आता छान बॉईल आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता ही रेडीमेडच चटणी आहे, आपल्याला फक्त यामध्ये अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर वरतून आपण नेहमीप्रमाणे जो तडका देतो मोहरीचा, मिरचीचा, हा तडका आपल्याला द्यायचा आहे. आता इथे मी थोड्याशा तेलामध्ये मोहरी टाकून आणि याच्यात तुम्ही तीळ देखील घालू शकता, मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता हा तडका मी चटणीला देऊन घेत आहे. इथे आपलं छान असं चटणी देखील तयार झालेली आहे, इडली पण तयार झालेली आहे आणि मस्तपैकी असं सांबार देखील तयार झालेला आहे. चला आता मी एका प्लेटमध्ये हे सगळं सर्व करते आहे. एकदम सुंदर आणि एकदम छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदा नक्की करून बघा, एकदम चविष्ट, एकदम छान आणि झटकीपट होणारी वस्तू आहे. माझ्या एक एक किलो पिठामध्ये माझ्या सत्तावीस इडल्या तयार झालेल्या होत्या. एकदम छान असं सांबार झालेला आहे. नक्की करून बघा. चला तर मग धन्यवाद.